नमस्कार मित्रांनो, प्रेमा तुझा रंग कसा हे नाटक सगळ्यांना माहिती असेल किंवा त्याचं नाव लोकांनी ऐकलं असेल. पण परवा एक किस्सा झाला, त्याच्यावरून प्रेमा तुझा देश कोणता हा प्रश्न विचारला गेला. कुठे विचारला गेला तर शांघायमध्ये विचारला गेला. आणि कोणाला विचारला गेला तर प्रेमा वॉंगजॉम थॉंगडॉक या भारतीय तरुणीला, जी गेली चौदा वर्ष ब्रिटनमध्ये राहते, फायनान्शियल ॲडवायझर आहे. तिला विचारला गेला. प्रेमा रूपा या गावची आहे. तर तुम्हाला रूपा हे गाव कुठे आहे ते माहिती कदाचित असेल की नाही माहिती नाही, पण अरुणाचल प्रदेशमध्ये बोमडीलाहून खाली तुम्ही तेजपूरकडे उतरता किंवा तिथे एक रूपा नावाचं गाव आहे. टेंगा व्हॅली, टेंगा अतिशय नितांत सुंदर प्रदेश आहे आणि टेंगा येथे मराठा लाईट इन्फंट्रीचा मोठा कॅम्प आहे आणि खरोखर इतकं निसर्गरम्य परिसर. आणि तिकडनं रूपा क्रॉस केलं की एक खूप मोठा घाट लागतो आणि तो उतरताना पाचावर धारण बसते. पण या रूपा गावची प्रेमा ब्रिटनमध्ये राहते आणि ती जपानला चालली होती. याच्या आधीही ती जपानला गेली होती, पण काही प्रश्न आला नव्हता. लंडन ते जपानला जायला वाया शांघाय विमान असतं आणि शांघायमध्ये तीन तासाचा लेओव्हर होता, जे लंडन ते शांघाय, शांघाय ते टोकियो किंवा क्योटो कुठे जाणार होती ती. आणि जेव्हा तुमचा नवीन विमान पकडायला तुम्ही जाता तेव्हा काही तुम्हाला इमिग्रेशनमधनं जायचं नसतं, पण तरी तुम्हाला तुमचा पासपोर्ट दाखवावा लागतो. आणि तेव्हा जेव्हा तिने तिचा पासपोर्ट दाखवला तेव्हा तिची खिल्ली उडवण्यात आली. एका अधिकाऱ्याने तिला सांगितलं की तू चीनी आहेस, तुझ्याकडे खरं तर चीनी पासपोर्ट पाहिजे. आणि मग त्या बोर्डिंग गेटजवळनं तिला अडवण्यात आलं आणि तब्बल अठरा तास तिला शांघायमध्ये थांबावं लागलं. चीननी तिला त्रास दिला, तिच्यावर असा दबाव टाकण्याचा प्रयत्न केला की तू अरुणाचल प्रदेशमध्ये जन्म झाला असं लिहिलं आहेस, पण अरुणाचल प्रदेश हा चीनचा अविभाज्य भाग आहे आणि त्यामुळे तुझ्याकडे भारतीय पासपोर्ट असता कामा नये. म्हणजे असं जर खरंच गोष्ट असती तर चीननी तिला चीनी पासपोर्ट द्यायला हवा होता. पण हा केवळ एका दबाव तंत्राचा भाग आहे आणि आपल्याला कायम आठवून आठवण करून देणारी गोष्ट आहे की एकोणीसशे बासष्ट सालच्या युद्धाच्या जखमा, दोन हजार वीस साली गलवान खोऱ्यात झालेल्या चकमकीच्या चकमा जखमा सुकल्या असल्या तरी अजून भरून निघालेल्या नाही आहेत. चीनचा धोका होता, आहे आणि राहणार आहे. आता हे नेमकं काय झालं ते लक्षात घ्या. चीनचा दावा आहे, होता पहिल्यापासून, आजही आहे, की त्यांच्या मध्ययुगीन साम्राज्याचा जो जो काही भाग होता तो सगळा आजच्या चीनचा भाग आहे. म्हणजे त्यांना जेव्हा स्वातंत्र्य मिळालं आणि त्या ज्या सीमा होत्या त्या मान्य करण्यास त्यांनी नकार दिला. आणि एकेकाळी कोणी एकेकाळी चीनचं साम्राज्य बरंच मोठं पसरलं होतं आणि त्यामुळे त्यांच्या दृष्टीने तिबेट त्यांचा भाग आहे, सिंकियांग त्यांचा भाग आहे, लडाख त्यांचा भाग आहे, अरुणाचल प्रदेश त्यांचा भाग आहे. म्हणजे ब्रह्मपुत्रेच्या किंवा लोहित आणि या ज्या सगळ्या सियांग, सांगपो ज्या सगळ्या ब्रह्मपुत्रेला मिळणाऱ्या नद्या आहेत त्या पात्रापर्यंत सगळा भूभाग त्यांचा आहे आणि त्या दृष्टीने त्यांचा अरुणाचल प्रदेशवर दावा आहे. पण अरुणाचल प्रदेश देशाच्या स्वातंत्र्यापासून भारताकडे आहे. भारताचं या उलट धोरण असं होतं की जे ब्रिटिश मायबाप ब्रिटिशांनी आपल्याला दिलं ते आपण आपलं मानलं. आपल्या पंडित जवाहरलाल नेहरू सरकारपासनं आपण असा विचार केलाच नाही की या देशाची ओळख सिंधू नदी आहे आणि त्यामुळे सिंधू नदीच्या दोन भुजा, ज्याला एक भुजा ब्रह्मपुत्र आहे आणि दुसरी सिंधू नदी आहे, तर ब्रह्मपुत्र आणि सिंधू नदीच्या दक्षिणेकडचा सिंधू समुद्रापर्यंतचा सगळा भाग भारताचा आहे. हा विचार भारतीयांनी केला नाही, कारण ब्रिटिशांनी आम्हाला दिलं ते आम्ही घेतलं, आम्हाला घेत आम्ही घेतलं तर घेतलं, आम्ही तिथे एक कुंपणही बांधलं नाही, आम्ही तिकडे सैन्यही तैनात केलं नाही, कारण आमच्या दृष्टीने आमचं सैन्यच आमचं वैरी होतं. पंडित नेहरूंच्या सरकारला सुरुवातीच्या काळात आणि खास करून त्यांच्या संरक्षण मंत्र्यांना व्ही पी कृष्ण मेनन यांना सैन्याबद्दलच संशय होता, भारतीय सैन्याबद्दल, कारण त्यांना असं मनात होतं की भारतीय सैन्य हे ब्रिटिशांचं सैन्य होतं आणि त्यामुळे देश स्वतंत्र झाल्यावर जर या सैन्यानी सिलेक्टेड प्राईम मिनिस्टर असलेल्या नेहरूंना बदलून तिथे जर लष्कराची राजवट, कारण शेजारच्या पाकिस्तानमध्ये झालं होतं, इतरही अनेक देशांना जिथे ब्रिटिशांना स्वातंत्र्य त्यांच्यापासून स्वातंत्र्य मिळालं होतं त्यांच्यापाशी हे झालं होतं. आणि म्हणून जाणीवपूर्वक म्हणजे लष्कराला कमकुवत ठेवणं हा त्यातला एक भाग झाला, पण आपल्या ज्या सीमा आहेत त्या डिमार्केट करायला आहे की ही आमची हद्द आहे, ही नदी आमची हद्द आहे, हा पर्वत आमची हद्द आहे, हे झाड आमची हद्द आहे, ही सीमा डिमार्केट करण्याचा ना त्यांच्या दृष्टीने भाऊ असलेल्या चीनबरोबर वाटाघाटी करून प्रयत्न केला ना स्वतःहून प्रयत्न केला. आणि त्यामुळे जेव्हा चीननी घुसखोरी केली लडाखमधून रस्ता बांधल्यानंतर, बांधून पूर्ण झाल्यावर त्याची बातमी आल्यावर आणि ती बातमी चीनच्या वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाल्यावर आपल्याला जाग आली की भारताच्या भूभागातनं रस्ता बांधलेला आहे. पण अरुणाचल प्रदेशच्या बाबतीत खरोखर चीन डोंगर ओलांडून ब्रह्मपुत्रेपर्यंत आला आणि मनात भीती निर्माण झाली की अख्खा आसामही आता चीनच्या ताब्यात जातो का, इतकी आपली तयारी कमी होती. बाकी सैन्य दलाच्या चुकांबद्दल बोलण्यासाठी हा व्हिडिओ नाही, कारण हा व्हिडिओ चीनबद्दल आहे. पण हा जो सगळा भाग आहे अरुणाचलचा, नितांत सुंदर भाग आहे आणि या भागात तुम्ही जाऊन बघा, जितका सुंदर हा भाग आहे तितके सुंदर इथले लोकही आहेत. अस्खलित हिंदीत बोलतात, कारण तिथली सगळी शिक्षण व्यवस्था राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, स्वामी विवेकानंद केंद्र यांच्या माध्यमातून तिथे उभी राहिलेली आहे की ख्रिस्ती मिशनरी तिथे येऊ नयेत म्हणून. आणि त्यामुळे पूर्वी नेफा म्हणून ओळखला जाणारा, नॉर्थ ईस्ट फ्रंटियर री एरिया म्हणून ओळखला जाणारा हा भाग आता अरुणाचल प्रदेश इतकं सुंदर नाव त्याला दिलेलं आहे. हा अतिशय घट्टपणे भारताचा भाग झालेला आहे. चीनसाठी हे अजूनही पचत नाहीये आणि त्यामुळे अशा कागाळ्या चीन करत होता, करत राहील, ही गोष्ट नक्की आहे. गमतीचा भाग म्हणजे जेव्हा प्रेमा ऑक्टोबर महिन्यामध्ये अशाच प्रकारे जपानला जाऊन आली होती किंवा चीनच्या शांघाय मार्गे जाऊन आली होती, ती लंडनलाच राहते चौदा वर्ष, तेव्हा तिची कोणतीही अडवणूक झाली नव्हती. म्हणजे चीनचं म्हणणं आहे की आम्ही जे केलं ते आमच्या धोरणानुसार केलं, की अरुणाचल आमचाच भाग आहे आणि त्यामुळे अरुणाचलमध्ये जन्मलेल्या लोकांना भारतीय पासपोर्ट कसे, आम्ही त्यांना ते भारतीय पासपोर्ट वापरू देणार नाही किंवा त्यांना प्रवेश देणार नाही. याच्यापूर्वीही असे विषय अनेकदा भारत आणि चीन यांच्या दरम्यान झाले होते. पंतप्रधानांच्या शिष्टमंडळात किंवा इतर कुठल्या शिष्टमंडळामध्ये जर कोणी अरुणाचल प्रदेशचे अधिकारी असतील, सैन्य अधिकारी असतील, तर कधी त्यांना स्टेपल व्हिसा दिला होता, म्हणजे पासपोर्टवर व्हिसा दिला नव्हता, सेपरेट शीटवर दिला होता किंवा मग व्हिसाच दिला नव्हता. असे प्रकार भारत आणि चीनमध्ये घडत असतात. पण ऑक्टोबरमध्ये असं घडलं नव्हतं. याचं कारण तेव्हा ट्रम्प विरोधात भारताला मदत करण्याचा प्रयत्न चीन करत होता, कारण अमेरिका आणि भारत यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण करण्याचा चीनसाठी ही सुसंधी आहे, त्यांच्यासाठी हा डाव होता. आणि भारत आणि अमेरिका संबंध असं नाही म्हणते की ते अगदी फार अभेद्य आणि अतिशय मैत्रीपूर्ण आहेत, पण चीन आपल्याला उकसवतोय म्हणून अमेरिकेबरोबर वाकड्यात शिरण्यात काही अर्थ नाही आहे. चीन आणि अमेरिकेच्या ज्या काही भानगडी आहेत, जे काही संबंध आहेत, ते त्यांचे त्यांनी सोडवावेत.
पण चीन जेव्हा भारताच्या काही विचारवंतांच्या मनात असं चित्र निर्माण करतो की बघा दोघेही देश वंचित आहेत, शोषित आहेत, साम्राज्यवादी सत्तांच्यामुळे त्रासलेले आहेत आणि त्यामुळे अमेरिका आणि पाश्चिमात्य जगाविरुद्ध भारत आणि चीननी एकत्र यायला पाहिजे, तर हे म्हणताना आधी जे मूलभूत फरक आहेत, सीमावाद सोडवणं, त्याच्यासाठी चीननी उघडपणे आपली त्यांच्या दृष्टीने त्यांची सीमा कुठली, कारण चीन तेही सांगत नाही. वाटाघाटी करायला तुमचं परसेप्शन काय आहे, तुमच्या दृष्टीने सीमा कोणती आहे हे तर तुम्ही सांगणं आवश्यक आहे, तेही चीन सांगत नाही. आणि त्यामुळे हा प्रश्न एवढ्यात सुटणार नाहीये. अरुणाचल प्रदेशच्या लोकांना चीनमधनं प्रवास करताना हा त्रास सहन करावा लागला. भारताने त्याचा तीव्र शब्दात निषेध केलाय, चीननी त्याचं जोरदार समर्थन केलंय. पण ही परिस्थिती अशीच राहणार आहे. पण त्याच्यावर उपाय म्हणजे काय, दोन उपाय आहेत. पहिला उपाय भारतानेही आणि अरुणाचल प्रदेशच्या लोकांना विश्वासात घेऊन दर महिना दोन महिन्यांनी कोणाला ना कोणाला तरी जो कोणी चीनला अधिकृत दौऱ्यावर जातोय त्याच्या शिष्टमंडळामध्ये अरुणाचलच्या लोकांचा समावेश करायचा. ज्याला चीन सलामी स्लायसिंग म्हणतं की थोडा थोडा पुढे येत राहतं आणि मग पुढे आलं की मग तो भाग आपलाच असल्याचा दावा करतो. तसं अरुणाचलच्या लोकांना पाठवत राहायचं, त्यांना त्रास थोडासा होऊ शकतो, पण त्रास झाला की लगेच त्याचा आरडाओरडा करायचा, आंतरराष्ट्रीय पातळीवर हा विषय न्यायचा. कारण जरी म्हणजे इतर ठिकाणी आंतरराष्ट्रीय कायदा काय सांगतो, जरी काही प्रदेश वादग्रस्त असेल आणि तिथल्या नागरिकांना इकडनं तिकडे प्रवेश करायचा आहे तर सामान्य नागरिकांना कोणतीही आडकाठी करता कामा नये. तुमच्या देशातले वाद असतील ते तुम्ही सोडवा चर्चा करून, युद्ध करून जे काही, पण सामान्य लोकांना त्याच्यासाठी त्रास सहन करावा लागता कामा नये. आणि हा मुद्दा सातत्याने पुढे रेटत राहायचा. ही टेस्ट मॅच आहे, खरं तर मॅरेथॉन आहे, रिले शर्यत आहे, धावत राहायचं. दुसरा मुद्दा जो मी अनेकदा सांगतो आणि आज पुन्हा एकदा सांगतो, अरुणाचल प्रदेशला प्रवास करायचा हा आपला देश आहे आणि आपल्या देशातलं हे एक अतिशय सुंदर राज्य आहे, अतिशय सुंदर लोक आहेत, अतिशय समृद्ध विविधता त्यांच्यामध्ये आहे, प्रामाणिक लोक आहेत आणि त्यामुळे सिमला, कुलू, मनाली, केरळा, कम्युनिस्टांचं केरळ आणि यापेक्षा अरुणाचललाही प्रवास करा. थोड्याशा सोयीसुविधा, हॉटेल वगैरे अगदी खूप उत्तम दर्जाचे नाही आहेत, पण निसर्ग वेड लावणारा आहे, रस्ते खूप चांगले झालेले आहेत आणि त्यामुळे अरुणाचलला प्रवेश प्रवास करून हा देश आपला आहे, इथले लोक आपले आहेत, हे आपणही दाखवून द्यायची गरज आहे. जी गोष्ट प्रेमाबाबत झाली त्याचा निषेध राजनैतिक पातळीवर आपण करूच, पण एक देश म्हणून अरुणाचल प्रदेश केवळ आपल्या नकाशात नाही तर आपल्या हृदयातही आहे, हेही आपल्याला दाखवून द्यायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.